आज अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत, परंतु बातमी पाहण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती की हे चॅनल BBC Kaij Live आपण जर अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते आत्ता सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरून आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या बातम्या जशाच्या तशा दिल्या जाणार आहेत. म्हणून पुन्हा एकदा विनंती की हे चॅनल तात्काळ सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात BBC Kaij Live. महत्त्वाची बातमी. खरं तर समाजाला न्याय देण्यासाठी या देशामध्ये एक न्यायव्यवस्था केलेली आहे, ज्या न्यायव्यवस्थेवर समाजाचा प्रचंड विश्वास होता असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण एक काळ होता न्यायव्यवस्था, पोलीस हे काही अशी क्षेत्र होती की ज्यांचं नाव घेताच अगदी जनसामान्यामध्ये एक आदरयुक्त भीती निर्माण व्हायची. इतकी आदरयुक्त भीती निर्माण व्हायची की गुन्हा करण्यापासून ही आदरयुक्त भीती पुरेशी ठरायची. परंतु अलीकडच्या काळात दिवसेंदिवस आम्ही न्यायव्यवस्था असेल किंवा पोलीस दल असेल किंवा इतर ज्या ज्या समाजाशी संलग्न अशा या व्यवस्था आहेत यांनी आपल्या मर्यादा पार उल्लंघन केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आज केजमध्ये एक घटना घडलेली आहे. आज धुलिवंदन, निश्चित धुलिवंदन हा एकत्र येऊन आपण साजरा करण्याचा हा एक उत्सव आहे, परंतु हे करत असताना काही आयुष्याच्या मर्यादा पाळणं बी गरजेचं आहे. कारण आपण पाहतोय की ज्या खटल्यानं, ज्या संतोष देशमुख यांच्या हत्येनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला, त्या संतोष देशमुख यांच्या खटल्याची सुनावणी केजच्या जलदगती न्यायालयात सुरू आहे आणि ती सुनावणी ज्या न्यायाधीशांच्याकडं आहे, खरं तर त्यांची जबाबदारी खूप मोठी आहे. कारण मी आता आपल्याला सांगितलं की हा खटला इतका हाय प्रोफाईल आहे की याच्याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. अशा वेळी न्यायाधीश असतील किंवा त्यांच्याशी संबंधित संलग्न यंत्रणा असेल यांनी अतिशय पारदर्शक राहणं खूप गरजेचं आहे. मात्र केजमध्ये आज जी घटना घडली आहे त्यामुळं समाजामध्ये अत्यंत एक वेगळा मेसेज गेलेला आहे आणि त्यामुळं चर्चाही तितकीच रंगलेली आहे. या खटल्याचे जे न्यायाधीश आहेत त्यांनी आज अशा लोकांबरोबर धुलिवंदन केलेलं आहे ज्यांना कुटुंब आणि इतर काही समाजातील लोक, अगदी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियासारखे लोक त्यांना आरोपी करा म्हणतायत या खटल्यात. इतकं काही त्यांच्या बाबतीत म्हणजे पुरावे म्हणा किंवा काही गोष्टी आहेत हे असताना देखील त्यांना अद्याप आरोपी केलेले नाही. आणि असे लोक म्हणजेच केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन असतील किंवा पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यासारखे लोक अगदी जवळ उभा राहून न्यायाधीशांच्या ही धुलीवंदन करताना दिसलेले आहेत. यामुळं कुणी म्हणेन की ही गोष्ट सण उत्सवाची जोडून घ्यायची का? खरं आहे, सण उत्सव करण्याचा अधिकार सगळ्याला आहे, जरा नीट समजून घेऊया. परंतु याचा अर्थ असा नाही आहे की ज्या खटल्यामध्ये न्यायाधीशांनी संबंधित आरोपींना शिक्षा द्यायची आहे उद्या, आणखीन तर त्यांच्यावर त्यांना जे दोन आरोपी आहेत त्यांना सहआरोपी करण्याची प्रक्रिया सुरू आहे, मागणी आहे, कुटुंबियांची मागणी आहे, परंतु पुढं पुरवणी आरोपपत्रात कदाचित ते येऊ बी शकतील अशी शक्यता असतानासुद्धा जेव्हा न्यायाधीश महोदयांनी यांच्यासोबत अशा प्रकारचं धुलीवंदन सार्वजनिक ठिकाणी करणं हे कितपत योग्य आहे? खरं तर अलीकडच्या काळामध्ये न्यायव्यवस्थेनं आपल्या सगळ्या मर्यादा उल्लंघन केल्याचं आम्हाला दिसतंय. अनेक त्याला जबाबदार केवळ न्यायाधीश आहेत असंही आमचं म्हणणं नाही. याच्यासाठी जे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांच्या काही आदेशांच्या सुद्धा काही आपण या ठिकाणी चुका आहेत ते लक्षात घेतलं पाहिजे. न्यायाधीशांना फार एवढी मोकळीक दिली आहे की त्यांनी समाजात कुठेही जावं, कुणाबरोबर भेटावं, कुणाला बोलावं. अगदी आरोपींचे वकील असतील किंवा कोणीही न्यायाधीशासोबत कुठेही कसंही असं चालत असताना मग या न्यायाची पारदर्शकता कशी राहू शकेल हे किमान सर्वोच्च न्यायालयाने लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर जोपर्यंत या व्यवस्थेची भीतीयुक्त आदर लोकांमध्ये राहणार नाही तोपर्यंत लोकांना त्यांच्याविषयी काही वाटणार नाही. आता परिस्थिती अशी निर्माण झाली की जज कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात जात आहेत, कुठल्याही अगदी शाळा लेवलला कुठल्याही अशी काही कामं त्यांच्याकडे दिलेली आहेत की त्यामुळं जजेसना किंवा या न्यायाधीशांना सार्वजनिक ठिकाणी अनेक कार्यक्रमात सहभागी व्हावं लागतं. त्यावेळी त्यांच्याशी कोणीही संपर्कात येतात. गावचे सरपंच लोकन्यायालयाचं आयोजन करतात, ते सरपंच अनेक ठिकाणी आरोपी असतात, त्यांच्यावर मोठमोठे खटले असतात, अनेक गुन्हेगार असतात. ज्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करतात त्या कार्यक्रमात प्रमुख म्हणून जजेसना जावं लागतं, कारण वरून आदेश आलेले असतात की हे ह्या कार्यक्रम तुम्ही राबवा. अनेक ठिकाणी शिक्षण व्यवस्थेला पूरक किंवा समाजातील अनेक सामाजिक काही उपक्रम घ्यायला न्यायव्यवस्थेला सांगितल्यामुळं कदाचित अशा घटना घडतात. परंतु केजमध्ये घडलेली घटना याच्या पुढं आहे. केजच्या न्यायाधीशांनी खरं तर लक्षात घ्यायला पाहिजे होतं की आपण काय करतो आहोत. आपल्यावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, एक मोठा खटला आपण चालवतोय, अशावेळी आपल्या आचरणात नक्कीच मर्यादा असल्या पाहिजेत हे त्यांनी जाणायला पाहिजे होतं. असंख्य लोक आलेले आहेत, त्यांना माहिती आहे, ठीक आहे एकाच एरियात हे सगळे लोक राहत होते, परंतु ते राहत असताना जर अशा कार्यक्रमात ठीक आहे धुलीवंदन केलं तर एखाद्या याच्यात, परंतु एवढं सार्वजनिक ठिकाणी जल्लोषात सहभागी होणं हे मात्र मनाला पटत नाही. म्हणून न्यायाधीशाने नक्कीच ही मोठी चूक केली, कारण न्यायाधीशापर्यंत जर आरोपी अशा प्रकारे पोहोचत शकत असतील तर न्यायाधीशाला ते कन्व्हिन्स करणं किंवा न्यायाधीशाला आपल्या मनासारखं वागायला लावणं किंवा आर्थिक आमिष दाखवणं, असंख्य गोष्टी सरळ ते करू शकतात, एकत्र बसून तासनतास एकत्र बसून ते करू शकतात. अशा ठिकाणी न्यायाधीशांनी मर्यादा पाळायलाच पाहिजे. म्हणून ही झालेली गोष्ट खूप गंभीर आहे. नक्कीच उद्या न्यायाधीशाची आमच्या मते तर न्यायव्यवस्था जी आहे, हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, या बाबीची गंभीर दखल घेईल, कारण सर्व माध्यमामध्ये ही बातमी आता पसरलेली आहे, सोशल मीडियावरही सगळीकडे पसरलेली आहे. नक्कीच दखल घेऊन कदाचित या न्यायाधीशाच्या विरोधात कारवाई केली जाईल आणि ते करणं अपेक्षित बी आहे, कारण इथं त्यांना केवळ सण उत्सवाच्या नावाखाली कुठंतरी पर्याय सूट देणं हे समाजाला खूप घातक ठरू शकतं. उद्या बाकी न्यायाधीश बी असेच करू शकतील आणि चक्क या ज्या काही न्यायाच्या संकल्पना आहेत, न्यायाच्या न्यायाधीशांच्या मर्यादा आहेत, या आणखीन उल्लंघन होत राहील. कारण जरी काही सूट दिलेली असली तरी ती किती उपभोगायची याचं न्यायाधीशांनी सुद्धा खरं तर आपण आचरण करायला पाहिजे. आपल्याला किती सूट दिली आणि त्याचा किती फायदा घ्यायचा याचाही त्यांनी खरं तर कुठंतरी विचार केला पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण या घटनेमध्ये, इतक्या मोठ्या खटल्यामध्ये लोकांचा विश्वास उद्या अजिबात राहणार नाही. तसा तर अगोदरच राहिलेला नाही. अनेक दिवसापासून लोक आता न्यायालयाच्या विरोधात बोलू लागलेले आहेत. न्यायव्यवस्थासुद्धा करप्ट झालेली आहे, भ्रष्टाचारावर लुप्त झालेली आहे असं लोक म्हणतायत, परंतु तरी लोक फक्त बोलत होते. आता मात्र अशा फोटोच्या माध्यमातून जर लोकांच्या समोर न्यायाधीशच दिसू लागले अशा आरोपींच्या सोबत, तर आणखीनच लोकांच्या मनात जी शंका आहे ती बळावू शकते, तिला मूर्त स्वरूप प्राप्त होऊ शकतं आणि कदाचित एक दिवस अशाच छोट्या छोट्या घटनांच्या नंतर समाजात एक मोठी अराजकता माजू शकते. हे भविष्य आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, एवढंच.